आता हे का मसाला लावूचो मस्तपैकी आणि रोस्ट करूचा आहे. काल पाऊस पडला, परवा रात्री पाऊस पडला, लाकडा पण साधारण साधारण भिजलेली आहेत. विस्तो पेटू हो सरळ फक्त, कारण निखारे लागतील ह्याला भाजायचा म्हटल्यावर. तर फायनली आपला मासा ठेवूया जाळीवरती. एकदम मस्तपैकी चारकन आवाज आला, खतरनाक असा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काय आला रे मधी? लाकूड आला. अरे ह्या लाकूड सांगता रोशन, घेऊन चल घेऊन चल.
घे घे.
ही मंडळी थोडी बऱ्याच दिवसां घरी आहे, व्हिडिओमध्ये बघितलं असाल, पण बऱ्याच दिवसां घरी आहे. तर ह्यांना घेऊन आलोय व्हाळात. आणि आपण ना काल गेलो होतो फिशिंगला, रॉड फिशिंगला. तर मस्तपैकी चांगल्या साईजची तांबोशी पकडली आणि कविताने पकडली ना ती नाही, ही दुसरी पकडली परत मी काल. आणि व्हिडिओ शूट नाही केला, पण आता त्यात तांबोशाची रेसिपी बनवायला आलो आम्ही जंगलात व्हाळात. तर मस्तपैकी ना fish tandoori बनवूया, तांबोसा तंदुरी, एक नंबर साईज आहे तशी मस्तपैकी. तर नादखुळाच प्लॅन होईल. आणि fish tandoori खूपच भारी लागते. आपण ना गेल्या वर्षी केव्हा बनवली आठवत नाही, गेल्या वर्षी वाटतं मला वाटतं. तर खूपच टेस्टी मासा होतो रोस्ट केल्यानंतर. पण बिन मासो खाणारा माणूस पण आलो आमच्यासोबत. भावेश, तू काय खाशी काय?
काट.
काट काट काय मासो नाही का ते, काट कसं खाशील तू? कुर्ले पकडून देऊ लागते माका वाटतं का रोशन? रोशन 2-3 कुर्ले <laughs> पकडून रोस्ट करूया का?
दोन तीन बारके चिपटा.
तर हे बघा, एकदम मस्तपैकी भारी वातावरण वाटतंय. आणि रोशनान मारला दगड आल्या आल्या.
हय हय थरथर हात बघ.
तो कशावर मारला तो तुमका माहितीच असत, वरती दाखवितच नाही कशावर मारला तो, हात उतारलो.
बस हात उतारलो.
<laughs> तर मला वाटतं इकडेच करूया काय, इथे लाकडं भेटतील भेटतील इथं वरती बिरती खाणार काय आणू.
हे काय आणखीन किती हवी आहेत?
लाकडं खूप लागते भावेश, रोस्ट करायचं आहे, निखारे पडायला पाहिजे, निखारं पडायला पाहिजे.
तो तुमचा वा विषय हा.
म्हणजे तू खाणार नाही म्हणून मेहनत पण नाही करणार. बटाटे आणले होतो का 4 रोस्ट करू?
ती काय करणार?
रोस्ट बटाटा रोस्ट
मग वरनं आणू खावा सगळा सामान.
म्हणजे जाळे आणू होई फक्त भावेश, जा आण जा, तोपर्यंत लाकडा बघतो आम्ही.
मग शे लाकडा बघा ना, इथे बिथे नंतर आणू उशिरा.
हा मित्रांनो ना, रोशनान तांबोसा टाकला आणि पाणी येत आहे. सगळं मासं बघू काल की हा काय हा नेमका, ह्यो मासो आलो खाई ना एवढो मोठू. हा हा बघा कसला मासा आहे, खतरनाक तांबोश आहे मस्तपैकी. बघा चांगल्या साईजची. तर हा तांबोसा ना जाळीवर रोस्ट करूया. आपली जाळी व्हाळातच आहे वरती, ती घेऊन येऊया. कलर पण उडाला तिचा साधारण साधारण. तर काल संध्याकाळी पकडली मी आपल्या स्पॉटवर खाडीतल्या. परत बोल, गरी टाकली बांगडो लावून तर खाऊ वाळवी लागली आणि प्लास्टिक खाऊन मरताना प्लास्टिक खाऊ आली, रबर शेडला लागली उजोच्या पांढऱ्यावाल्या.
मग उगाच तरी धंदे
तर दात बघा कसे असतात तांबोशीचे, तर चावते पण तांबोशी लगेच जिवंत असली की. तर आपला स्पॉट तिकडे वरती आहे, पण आता कसं माहिती आहे इथे सावली आहे, सो इथेच कुठेतरी विस्तव पेटवूया, मस्त रोस्ट करून टाकूया. तांबोशीला ठेवूया इथे दगडावरती. तर रोशन इकडे विस्तवाची तयारी करतोय आणि विनायक आलाय आपला, त्याला पाठवलंय जाळे आणायला. इथे वरती आपली जाळी आहे. तर हो काय गेम खेळता, बबल गेम. कसला game Bhavesh?
Bubble घे.
बबल गेम खेळताय. तर भावेशला आता कॅमेरामॅन म्हणून बनवतो आणि तांबोशाची साला काढतोय. तर मित्रांनो तांबोसा कापून घेऊया, म्हणजे कापायचा नाही आपल्याला, फक्त आधी खवळं काढूया याची, खवळं वावत नाही आहेत, आणि नंतर मसाला विसाला लावूया. तर तांबोशीचा ना हाच विषय असतो, खवळं निघत नाही पटापट. तरी बघा एका साईडची खवळं झालीत काढून, ह्या साईडची काढूया आता. आणि मेन गोष्ट खवळं काढायचीच आहेत, नाहीतर काय एवढा वेळ नाही लागणार, पण येतात खवळं आता अशी, कोयता आणलाय म्हणून खवळं काढायला. खवळं काढलीत सगळी तांबोशीची, ही बघा. तर पंख वगैरे राहू देत, ते कापूया नको, ह्या कापूया फक्त. ही बघा काटे कसले असतात बघा तांबोशीला, खतरनाक. तर खवळं सगळी काढलीत. आता काय करूया माहिती आहे, क्लीन करूया याला कापून असा, आणि नंतर मग असे हे मारूया त्याला चर, म्हणजे मसाला लागेल भारी.
मग ते काढ जा.
तांबोसा एकदम क्लीन करून घेतला. हा बघा कसा कट केला मस्त पैकी, एकदम क्लीन. तिचे कल्ले बिल्ले पण काढून टाकलेत, काय बोलतात त्याला, घशामध्ये हे असतं ना ते पण काढून टाकलेत, एकदम क्लीन. तर आता ह्याला मस्त कट करूया, म्हणजे मसाला लागेल चांगला. असे हे मारूया, कट मारूया, थोडेसे जास्त मारूया, म्हणजे मसाला भारी आतमध्ये लागेल आणि टेस्ट पण मग भारी येईल. एकच नंबर. हा बघा हापूस आंब्याची स्लाईस असते तशी झाली बघा, जबरदस्त. ह्या साईडने पण मारूया सेम. आता कापून कापून मध्ये तांबोसा तुटायचा.
हा बघा इकडून पण मस्त झाला. आता हे का मसाला लावूचो मस्तपैकी आणि रोस्ट करूचा आहे. काल पाऊस पडला, परवा रात्री पाऊस पडला, लाकडा पण साधारण साधारण भिजलेली आहेत. विस्तो पेटू होऊ सरळ फक्त, कारण निखारे लागतील ह्याला भाजायचा म्हटल्यावर. ह्याच्यामध्ये आहे आलं लसूण पेस्ट, मिरची पण आहे. तर मसाला रेडी करूया आणि लावूया. मिरची पावडर, हा आहे थोडासा चिकन मसाला, हा आहे गरम मसाला, हळद आहे, थोडी धना पावडर आहे, हे मीठ आहे. तर मीठ ना माशाला लावूया डायरेक्ट, म्हणजे कसं माहिती आहे चांगलं मीठ लागेल एकदम भारी. आणि मीठ लागलं नसेल ना तर मग गेम फ्लॉप होईल आपल्या रेसिपीचा. बसणार रोशन की खार होईल?
बस.
रोशन घाबरलो मीठ टाकलेला बघूनच आहे. तर एकत्र करूया, झालंय ऑलमोस्ट टाकून सगळं. रोशन बरोबर आहे ना रेसिपी?
थोडा खोबरा पाणी कमी पडला रे नारळाचा.
नारळाचं पाणी कमी पडलं, आता रोस्ट होईपर्यंत बघूया पाणी ओतूक भेटला तर भेटला वरती नंतर. ही बघा कसली खतरनाक पेस्ट झाली आहे रेडी. टेस्ट नादच नाही असणार आहे.
ह्यो काट लावून घेणार आहे.
आणि भावेश म्हणता ह्यो काट लावून घेणारा, काटे नाही काढलेत आपण माशाचे, त्याच्यामुळे ना सावकाश असा मसाला लावायला लागेल, नाही तर हाताला मसाला लागेल. एक नंबर आहे हे बघा, असा मसाला भरलाय ना ह्याच्यामधून चरांमधून नाद खोड टेस्ट येईल. मागं डोक्यात पण लावूया थोडा थोडासा, हा इकडे लावूया, साईडला पण मसाला लावलाय, आतमध्ये भरूया मेन. इकडे काटे नाही ना काढले आहेत, त्याच्यामुळे एकदम सावकाश करावं लागते बघा.
टाकल्यात पण भरतो.
टाकल्यात पण भरूया इकडनं. हा काय मसाला रोशन तू सांगशील तिकडे भरूया. तर इकडे बघताय आपला मासा झालाय मस्तपैकी मसाला लावून रेडी, एक नंबर मसाला लागलाय. आणि कट मारलेत ना त्याच्यामधून एक नंबर आतमध्ये मसाला पण गेलाय. हा बघा दोन्ही साईडने भारीच. तर ह्याला आपण प्रॉपर आता रोस्ट करू जाळीवरती. आधी विस्तो पेटवायला लागेल. हा इकडे विनायक आपला आहे. ए रोशन विस्तो
दिसते.
इथं इथं सावलीत.
इकडे भाव्याची रेसिपी दाखव पहिली.
आणि भावेश आहे इकडे. भावेश दाखव हातात काय आहे.
धुवून घेते रेसिपी.
भावेशाची रेसिपी आहे बटाटा रोस्ट, बस बाकी काय नाही.
तरी बघा इकडे जाळी ठेवले, तर ह्याच्यामध्ये विस्तव पेटूया आता, जाळी काढूया. आणि चल रोशन विस्तव लाव. आणि काल आपलं लक एवढं चांगलं होतं ना, मी व्हिडिओ शूट करायला गेलो नव्हतो. आपल्याला मासा पाहिजे होता काल आज रेसिपी बनवायला, आणि जेवढा पाहिजे होता ना चांगल्या साईजचा मासा लागला, नाहीतर तिथे मासे लागून सुटतात. पण कालचा मासा मस्तपैकी लागला एकदम भारी आणि वरती पण आला. तर तांबोशी चांगल्या साईजची लागली असेल ना तर ती सहसा तरी सुटत नाही, एकदम चांगली हुक होतेच होते. आणि पळायचा प्रयत्न करते बरीच, पण थडपडत नाही अशी जिताड्यासारखी. जिताडा डेंजर मासा आहे सगळ्यात, लागला की तो उडी मारायला बघतो, त्याला खूप हँडल करावं लागतं एकदम काळजीपूर्वक, तर तो येतो पाण्याच्या बाहेर. आणि भावेश माका वाटता बटाटा स्प्रिंग बनवून टाकीत, स्प्रिंग बटाटा, स्प्रिंग पोटॅटो काय बोलतात ते का, ते आमका काय माहिती, आम्ही वडापाव खाणारी माणसा काय.
आमका काय माहिती
आणि ह्यो मेन गोष्ट ना माका काळजी कसलीच नाही लागली आहे हो, याची धारबीर घालवीत अशी काळजी लागली आहे माका.
नाही बघ अजिबात ह्योच फक्त सोडा एक, बाकी बरोबर आहे.
तर विनायक मस्त की विस्तव पेटवतोय, पेटत ना कारण पाऊस पडलो ना त्याच्यामुळे इश्यू हा थोडंसो. पक्षी पण ओरडायला लागला.
चल ओके. माकड तुकडं पडणार सगळं नाही तर.
माका वाटतं काय जमला नाही.
नाही तुझ्या बरोबर आहे.
हा हाय एकच नंबर.
पण आपली काठी आहे ना रे,
ह्याला मसाला लावला ना भावेश की बरोबर होत, सळी हवी होती ते का मग बरोबर होता.
काठी ताज ही काठी पडली ना.
असं कर असं. हां हे बटाटा मी प्रॉपर कापलं हे बघा, त्या भावेशाक काय जमला नाही, त्यांना बघितला पण हे असं त्या का जमला नाही करू का.
अरे हे काठी जाड गेली आता म्हणून,
हे घे तर
बाकी बरोबर आहे. असे आणखीन एक राहिला बटाटा आणि तो
या बटाटा काप. साधारण भावेशाची रेसिपी तरी होऊ देत, काहीतरी खाऊ देत, अळणी बटाटा तरी भाजून <laughs> चुलीत.
या कोयता दिसेल.
विस्तव एकदम मस्त पेटलाय, तो थोडा वेळ पेटू दे, म्हणजे निखारे खाली पडू देत, मग नंतर जाळी ठेवून मासा ठेवू वरती. तर ती बटाटी ना मी रोस्ट करायला घेऊन आलो होतो, जस्ट रोस्ट करणार होतो, तर भावेशाची रेसिपी वेगळीच चालू आहे इकडं, डेंजर रेसिपी चालू आहे भावेशची.
आता हा
मसाला घेतलाय सगळा, लिंबू पिळाय, त्याच्यात तेल टाक थोडंसं. तर इकडे विस्तव एक नंबर झालाय, खाली निकारे पण पडलेत. तर आता ना मासा ठेवून देऊया याच्यावरती, भाजूया मासा नादखुळाच. तर फायनली आपला मासा ठेवूया जाळीवरती. एकदम मस्तपैकी चारकन आवाज आला खतरनाक असा. मेन गोष्ट काय असतं माहिती आहे मित्रांनो, जाळीला ना चिपकतो मासा थोडासा खाली, तरी स्किन त्याची चिपकली तरी चालेल, आता काय करणार आपण, ऑप्शन नाही आपल्याकडे. आणि फॉईल पेपर लावला ना तर त्याच्यात रोस्ट नाही होत चांगला, वाफून असं शिजतो फक्त. तर शेपटी जळत आली या माशाची, बघा शेपटी बिपटी कापलेली नाही हो मी. जरा तेल लावूया माशाला वरून वरून मस्तपैकी.
आता ते ठेव एका तरी लावू तेल
काय तेल हाय हाय ठेवलाय, तू घाबरू नको. हो भावेश ना घाबरता वाघ वाव नाही.
जरा खाऊन बघते चौकशी आता.
हळूच भावेशान बटाटा आणून ठेवला ना. इकडे मासा ठेवलाय भावेशने, आजूबाजूला बटाटी पण अशी पसरवून ठेवलीत. आता फक्त वाट बघायची मासा रोस्ट केव्हा होतोय. तर एक बाजू आता एकदम चांगली रोस्ट करून घेऊया आणि नंतर मग कल्टी मारूया. दोन्ही साईडला तेल लावलंय मस्तपैकी आणि वास पण आता यायला लागलाय थोडा थोडा. आणि जसा जसा वास येईल ना तशी भूक जास्त लागत जाईल, कारण दुपार होत आली आता, जेवणाचा टाइम झालाय. गरम आहे ना रुशन? हा एक बाजू चिपकली साधारण, ती चालता. आईला अर्धो मासो राहिलो की काय, तर तो राहणारच होता, त्याची स्किनवरती चिपकणारच होती, ती मला माहीत होती. तर ती नंतर काढून खाऊ. भावेशचं बटाटा रोस्ट झालंय, म्हणजे एवढं खास रोस्ट नाही झालंय, पण एका राहावावला नाही असं विषय झालो आहे. तर खाऊन बघूया, गरम आहे खूपच. कच्चा होता, चरा चरा आवाज येत आहे.
कच्चा खाई त्याला पक्का देई.
बटाटा ना कच्चं होतं आणि मसाल्याचा फ्लेवर कमी लागतोय, त्या लिंबूचा फ्लेवर जास्त लागतोय, आंबट लागतोय थोडंसं. बस नादखुळा रेसिपी होती पण.
होय भारी हा.
तर इकडे आपला तांबोसा रोस्ट झाला एकदम मस्तपैकी, हा बघा. तर आता ना काढूया, आणि काढायचे वांदे आहेत थोडेसे. आईला तांबोसा चिपाकला रे भावेश. इला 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 ह्या हा बघ, ह्या लागलेलो मला ना तो लय भारी येतोय.
आला आला. होय.
वाव, मासा तंदुरी, fish tandoori. तर खाऊन बघ रोशन, चल पहिल्यांदाच. मीठ बरोबर होय काय
मीठ आहे बरोबर, भारीच झाला.
मग
हे तुम्ही घरी जावा आता.
<laughs> मी बघतोय.
मी बघतोय.
तर इकडे विनायक आहे, विनायक.
तो कांदा मोठा काढायचा, बारक्या बारक्या समजणार, असा मोठा उचलायचा हातान.
थोडा मीठ कमी. एक नंबर.
तर फायनली वेळ
भाव्या टेस्ट घे भाव्या.
नाही ह्याच्यातला खायचा तो.
टेस्ट बघ रे, माका लय वाईट वाटतं तू
माका पण लय वाईट वाटतं भाव्या, टेस्ट बघ ना, आम्ही बटाटा खाल्लेले रे, टेस्ट बघ ना.
मासो खाऊन बघ.
शे शे शे.
तर या आता आपण टेस्ट बघूया. हा बघा, हा पीस असा काढायचा. हा बघा, बघताय मस्तपैकी रोस्ट झाला, एकदम चांगला शिजलाय मस्तपैकी, म्हणजे कच्चा वगैरे नाही आहे. हा वरून कांदा, खूपच भारी लागतोय, खूपच भारी. हा पार्ट आहे ना, हा ब्लॅकवाला वरून रोस्ट झालेला, तो खूप भारी लागतोय. एकदम अशी तंदुरीची फिलिंग येते माशाच्या, एक नंबर. ते बघा आम्ही तिघं जाऊ मासं खाणार इथं, हो आमचो बिन मासं न खाणार. भावेश तुका एकदा कुर्ले रोस्ट करूया, आता काय करणार.
आणि ह्या माशाला जास्त काटे नसतात, फक्त एक काटा असतो मधला, त्याच्यामुळे टेन्शन नाही. रोशन एकदा करली रोस्ट केली तर
चालेल, पण करपूक लागेल.
करली माशाला नादखुळा टेस्ट असते, फक्त काटे खूप असतात. तर मित्रांनो मासा खाऊन संपलेला आहे, आता आम्ही चाललोय घरी. स्टार्टर झाला आहे, आता जेवक चाललेलो घरी, जेवायचा टायमिंग झाला आहे. पण मासा एक नंबर झालेला. तर मासा ना असा रोस्ट करून खूपच भारी लागतो, फिश तंदुरी खूपच भारी लागते. तर चला आता घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.